CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises, Chikhli. The Chikhli Urban Cooperative Bank Limited, मुख्य शाखा, Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh Urban Cooperative Credit Society, Chikhli.
रामललाच्या स्वागतासाठी सजली Chikhli. 22 जानेवारी रोजी शहरात विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन. अयोध्या येथे रामलला प्राणप्रतिष्ठेसाठी अवघ्या काही तासांचा अवधी उरला असताना संपूर्ण देश रामललाच्या स्वागतासाठी सज्ज झालाय. Chikhli शहर देखील त्याला अपवाद नसून शहरातील विविध पतसंस्था, बँका, नागरिक, सर्वसामान्य जनता रामललाच्या स्वागताची तयारी करत आहेत. श्वेता महाले यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भव्य शामियाना मंडप उभारण्यात आला असून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन श्वेता महाले यांनी केले आहे. CCN news team, Chikhli, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.